पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारानं आता चांगला संदेश घेतला असून शहराचं राजकारण चांगलंच तापलं आहे. मात्र कार्यकर्त्यांच्या या निवडणुकीत सर्वच पक्षांच्या दिग्गज नेत्यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावल्यामुळं निवडणूक रंगतदार वळणावर येऊन ठेपली आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड निवडणुकीत नेमकं काय चाललंय समजून घेऊया या व्हिडिओमधून. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे असे सर्वच पक्ष आपापली ताकद आजमावत आहेत. मात्र या निवडणुकीतील खरी आणि निर्णायक लढाई भारतीय जनता पार्टी आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच पाहायला मिळत आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना पुणे महापालिकेत काही अंशी लढत देताना दिसत असली तरी संघटनात्मक ताकद मर्यादित असल्याचं चित्र आहे. या निवडणुकीची दोन ठळक वैशिष्ट्ये आहेत. पहिले म्हणजे राज्यात एकत्र सत्तेत असलेले तीन पक्षच महापालिका निवडणुकीच्या मध्ये एकमेकांच्या विरोधात थेट मैदानात उतरले. दुसरे महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ही कार्यकर्त्यांची निवडणूक असतानाही सर्वच पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांनी तिला प्रतिष्ठेची लढाई बनवलंय. दोन्ही महानगरपालिकांमध्ये मागच्या वेळी भाजपची सत्ता होती, ती टिकवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः लक्ष घालतायत. चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील यांच्यासह खासदार मुरलीधर मोहोळ, आमदार शंकर जगताप, आमदार महेश लांडगे यांनी आपापल्या मतदारसंघात ताकद लावली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून उपमुख्यमंत्री अजित पवार, उपसभापती अण्णा बनसोडे, विठ्ठल उर्फ नाना काटे आक्रमकपणे मैदानात उतरले आहेत. अजित पवार यांनी तर जवळपास प्रत्येक प्रभागात प्रचार सभांचा धडाका लावून निवडणूक रंगतदार केली आहे. पुण्यात शिवसेनेतर्फे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभा घेत असले तरी प्रत्यक्ष लढा माजी आमदार रवींद्र धंगेकर एकाकीपणे लढताना दिसत आहेत. कार्यकर्त्यांची असलेली ही निवडणूक सर्वच पक्षांच्या नेत्यांसाठी प्रतिष्ठेची ठरली आहे. आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून यावे यासाठी प्रयत्न करत आहेत आणि त्यामुळेच कार्यकर्त्यांच्या या निवडणुकीत दिग्गज नेते घामेघूम झाल्याचं चित्र पाहायला मिळते. मात्र पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील मतदार नेमकं कुणाच्या बाजूनं कौल देतात हे निकालातूनच स्पष्ट होणार आहे. महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात अशाच अपडेट घेण्यासाठी Shivshahi News चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.